नमस्कार फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. चला बघूया. मेथी घेतलेली आहे, हे कापून घेणार आहे मी. आता कापून घेणार आहे, बारीक बारीक कापायची. धुवून घेतलेली आहे स्वच्छ, धुवून तोडून. हे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक बाउल्सभर घेतलेलं आहे, एक छोटं बाउल्स. लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे, पावडर, कलरसाठी हळद घातली, पेस्ट मसाला घातलेला आहे, हिरव्या मिरचीचा थोडा जाडासा पेस्ट केलेला आहे ती घातलेला आहे. नुसार मीठ घालतोय. ही कापून घेतलेली मेथी ही घातलेली आहे. आता हिला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आहे. चपातीच्या आट्यासारखं भिजवायचं. हे बघा झालेलं आहे, डो तयार आहे. एक मिनिट आपण पॅन गॅसवर ठेवूया. वरती ठेवलेला आहे. हे बघा छोटे छोटे छान पातळ पातळ पराठे असे लाटून घ्यायचे. याला पीठ लावत आहे. पीठ लावून घेतलं म्हणजे चिपकत नाही. छान पातळ येते. भाजीमुळे थोडा पराठा होते. आपल्याला जर गोल लागला तर झाकणाने पण कापून घेऊ शकतो. आता पराठा घातला, याला मस्त होऊ द्यायचं.
हेल्दी बनतात.
बघा असं मस्त गव्हाच्या पीठ घालून मेथीचे पराठे बनवलेले आहे.
मस्त झालेला आहे. याला कलर बघा कसा आलेला आहे. असा कलर आला तर पराठा झाला असं समजायचं. काढून घेतलेला आहे. ते पण बनतात. थोडं थोडं तेल लावलेलं आहे. छान कलर आलेला आहे, झालेला आहे पराठा. याचप्रमाणे आपण सर्व पराठे बनवून घेऊया. कमी तेलाचे पराठे आहे हे. हे पॅन ठेवलेलं आहे, त्यावरती तेल टाकलं, हे तीळ घातलेले आहे थोडे, त्याच्यावर घातलेले आहे. टेस्टी नाश्ता टिफिनवर मुलांना द्यायला पण स्कूलमध्ये एकदम चांगले आहे आणि टेस्टी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.